तर माती माऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपण पाहतोय नर्मदा परिक्रमा, तीन हजार पाचशे किलोमीटरची नर्मदा परिक्रमा पायी प्रवास. प्रत्येक दिवसाचे अपडेट आपण या चॅनलच्या माध्यमातून देत आहोत. पूर्ण व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नर्मदे हर. आज आपण तेवीस बावीसावा दिवस मिठी तलाई ते भरूचच्या दिशेने आपण चाललेलो आहोत. मोठा हायवे लागलेला आहे आणि हायवेवरून आजचा प्रवास आहे. नर्मदे हर. मिठी तलाई हे बंदर असल्यामुळं इथं मोठ्या मोठ्या क्रेन पाहायला मिळाल्या. आज सूर्याचं दर्शन अजून झालेलं नाही, परंतु सगळ्या क्रेन आपल्याला इथं पाहायला मिळतात. नर्मदे हर. आणि मिठी तलाईवरून बारा किलोमीटर चालल्यानंतर सुवा गाव गाव लागतं आणि त्यामध्ये नर्मदा परिक्रमावासियांसाठी आपल्याला राहण्याची सोय आहे, जेवणाची सोय. नर्मदे हर. पंधरा किलोमीटर चालल्यानंतर आम्ही तिघही आता थोडेसे थकलो आहोत आणि थोडासा आराम करायला आम्हाला इथे झोपाळे मिळालेले आहेत. एका रिअल इस्टेटचं इथं काम चाललेलं आणि रिअल इस्टेटचं ऑफिस आहे, त्याच्यामध्ये आम्ही आता थोडा वेळ दहा पंधरा मिनटं आराम करणार आणि पुढच्या प्रवासासाठी निघणार. नर्मदे हर. नर्मदे हर. सिक्स लेनचा एक हायवे लागलेला आहे, म्हणजे याच हायवेने आम्ही आता चालत आहोत. सकाळपासून नऊ वाजलेले आहेत आणि आम्ही सकाळपासून सोळा किलोमीटर अंतर पार केलेलं आहे. बाजूला क्षारपड जमीन आणि इंडस्ट्रियल एरिया असा हा भाग आहे. मिठी तलाईपासून आम्ही आता जवळजवळ सोळा किलोमीटर पुढे आलेलो आहोत. पूर्ण हायवेने आम्ही आजचा प्रवास करतोय. नर्मदे हर. नर्मदे हर. साधारणपणे हायवेला चालत असताना आपल्याला कंटाळा येऊ शकतो, परंतु हायवेला आपण एक तासाला साधारण ते साडेतीन किलोमीटरचं अंतर पार करू शकतो, जे अंतर आपण इतर रस्त्यावर असताना तीन किलोमीटर होऊन जातं. तीन किलोमीटरच्या आसपास आपल्याला एका तासामध्ये अंतर कव्हर होतं, पण अर्धा किलोमीटर अंतर आपण हायवेला चाललो तर कव्हर जास्त होतं. हा हायवेला चालण्याचा फायदा आहे, परंतु हायवेवर आपल्याला थोडंसं जपून चालायला लागतं आणि थोडा कंटाळवाणा प्रवास होतो, इतर गोष्टी दिसत नाहीत. जिथं गरज आहे तिथं तुम्ही हायवेचा वापर करायला पाहिजे. नर्मदे हर.
नर्मदे हर. अठरा एकोणीस किलोमीटर चालल्यानंतर अटाली नावाचं एक गाव लागलेलं आहे. जे गाव आतमध्ये आहे, इथून आतमध्ये जायला रस्ता आहे. अटाली हायवेने चालून अठरा किलोमीटर आल्यानंतर अटाली नावाचं गाव लागतं. नर्मदे हर. पंचवीस सव्वीस किलोमीटर चालल्यानंतर सुद्धा फक्त क्षारपट जमीन आणि हायवे हे चित्र आहे, अजून चित्र बदललेलं नाही. नर्मदे हर, नर्मदे हर. सकाळपासून सत्तावीस अठ्ठावीस किलोमीटर चालत राहिलेलो आहे. आज हे लक्षात आलं की आपण पुढे किती किलोमीटर राहिले हे जर गुगलवर पाहत राहिलो तर मग आपल्याला चालताना त्रास होतो, कारण अजून एवढं राहिलं, अजून एवढं राहिलं असं वाटत राहतं. पण जर गुगलवर नाही पाहिलं तर मग माणूस चालत राहतो. ज्यावेळेस येईल ठिकाणा त्यावेळेस येईल. म्हणजे चिंता कमी झाली तर अंतर आपल्याला जास्त कापता येतं. म्हणून सगळ्यांना विनंती, जर पायी आपण कुठेही चालत असू तर पायी चालताना अंतर पाहायचं नाही. गाडीत पाहिलं तर चालेल, पण पायी चालताना आपण कमीत कमी अंतर गुगलवर पाहू नका. म्हणजे आपल्यामध्ये कॉन्फिडन्स राहतो चालण्याचा, कंटाळा येत नाही. नर्मदे हर, नर्मदे हर. या माईने आम्हाला इथं पाणी आणून दिलं. ऊन झालेलं आहे, एक वाजलेत आणि आम्ही तीस किलोमीटर चाललो आहे. पाण्याची गरज होती.
आपको चाहिए?
नाही मैया. नर्मदे हर मैया, नर्मदे हर, नर्मदे हर.
हाँ,
नाही अभी खाणं नाही. नर्मदे हर हर. आता आम्ही तीस किलोमीटर चालल्यानंतर एक साल नावाच्या गावात आलेलो आहोत आणि मला नाशिक आणि कोल्हापूरची मंडळी भेटलेली आहेत. हां, एक साल दाखवले ना, ही प्राथमिक शाळा एक सालची गुजरातमधील. हां, हे एक साल नावाचं गाव आहे आणि इथं मोठी पा टाकी पाण्याची, छोटंसं खेडं आणि हे खारं पाणी. आश्रम इधर है ना? अबे पाणी खारा है क्या गोडा है? खारावाला पाणी ना, बेकार पाणी. हे खारं पाणी आहे, अजूनही समुद्राचं पाणी. आता आम्ही तीस किलोमीटर आलो समुद्रापासून, परंतु इकडे हे खारं पाणी आहे सगळं आणि सगळं म्हशी बांधल्यात. मस्त झाडं बिडं, मस्त वातावरण आहे गावातलं, एकदम छान. नर्मदे हर.
एक सालमधल्या आश्रमामध्ये आम्ही आता येऊन पोचलेलो आहोत आणि इथं आज एकादशी असल्यामुळं भोजन प्रसादीमध्ये जे काही उपवासाचा असा मिळेल ते आपल्याला घ्यावं लागले. इथं आता पंक्ती पडलेल्या आहेत आणि हे जुन्या काळचं एक मंदिर आहे नर्मदे हर. आणि बहुतांशी महाराष्ट्रामधली मंडळी असल्यामुळं हरे राम हरे कृष्णाचं भजन चालू आहे. हे हर हे हर. एम पीमधील महिला खूप मोठा बोजा डोक्यावर घेऊन ह्या परिक्रमा करत असतात. अनेक ठिकाणी ह्या महिला पाहिल्या, हे सगळे एम पीमधल्याच आहेत. विमलची एक मोठी पिशवी भरून त्यांच्याकडे बोजा आहे आणि तो बोजा गो डोक्यावर घ्यायचा, त्याला हात लावायची गरज नसते त्यांना, त्याच्यावरती चालतात बरोबर. नर्मदे हर नर्मदे हर. दुपारचे तीन वाजलेले आहेत आणि आत्तापर्यंत आम्ही तीस किलोमीटर चाललेलो आहोत. तीस किलोमीटर चालल्यानंतर जमीन थोडीशी क्षारपट असली तरी आता उपजाऊ जमीन लागलेली आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी येऊ शकतं. पाणी खारच आहे, परंतु थोडंसं याच्यामध्ये काहीतरी पीक येऊ शकतं. या प्र प्रकारची जमीन इथं आता पाहायला मिळते. तुरीचं पीक आहे खूप मोठ्या प्रमाणावर, म्हणजे सगळीकडं सपाट एरिया आहे आणि सगळीकडं तूर आहे. पुढे पाण्याचा एक पाट आहे आणि सपाट एरिया आहे. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. आज खूप जास्त चालणं झालं, परंतु मध्ये आश्रमांची संख्या कमी आहे, त्याच्यामुळे मिठी तलाईवरून उतरल्यानंतर आपण मिठी तलाईमध्ये भोजन प्रसादी घेऊन समोरच्या पुढच्या एका आश्रमामध्ये गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला दुसऱ्या दिवशी जास्त चालायला लागणार नाही. आम्ही मिठी तलाईलाच थांबल्यामुळं ती आमच्याकडून चूक झालेली, मग आम्हाला मिठी तलाईवरून डायरेक्ट केवट आश्रमापर्यंत चालायला लागलेलं आहे. त्याच्यामुळं इतर जे परिक्रमा असेल त्यांनी ही काळजी घ्या की आपण जा जा बोटीमधून ज्यावेळेस येतो त्यावेळेस जेवण करून लगेच पुढे जाण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपल्याकडे वेळ असतो आणि मग थोडं कमी चालायला लागतं. आता मग दुसऱ्या दिवशी आश्रम मस्त नसल्यामुळे केवट आश्रमापर्यंत तुम्हाला यावंच लागणार. नर्मदे हर, नर्मदे हर. पूर्णपणे आपल्याला तुरीचं पीक दिसतंय, चांगल्यापैकी तूर आहे. नर्मदे हर. आणि हा शेतातला रस्ता असल्यामुळं आणि सवय असल्यामुळं मला आत्ता चालायला फ्रेश वाटते. तर तीस एकतीस किलोमीटर चालल्यानंतर माणसाला सकाळपासून चालायला हवा करत नाही, शरीरातलं पाणी कमी होतं, डिहायड्रेट होती बॉडी आणि त्याच्यामुळं दम लागतो. परंतु आज आम्ही खूप हायवेने चाललो असलो तरी आता ह्या शेतातल्या मार्गामुळं थोडासा आनंद आहे चालण्यात. पुढे मला वाटतं डांबरी रस्ता लागणार आहे, परत डांबरीने चालायचं म्हणलं कंटाळा येतो. नर्मदे हर, नर्मदे हर. शेतामधून चालायला बरं वाटतं. काय शेतामधले रस्ते आपल्या थोडे ओळखीचे असतात. हो, लहानपणापासून आपण शेती पाहिलेली असते, म्हणजे मी तरी लहानपणापासून शेतीचे रस्ते माहिती असल्यामुळं मला शेताच्या रस्त्यामधून चालायला कंटाळा येत नाही. परंतु शेताच्या रस्त्यामधून चालत असताना आपलं ॲव्हरेज थोडं कमी होतं, कारण वळणं वळणं असतात, साधा रस्ता असतो, त्याच्यामुळं थोडं ॲव्हरेज कमी येत असलं तरी आपल्याला शेताचा रस्ता चालायला बरं वाटतं. आता साडेतीन वाजलेले आहेत आणि सकाळपासून आम्ही नर्मदे हर
नर्मदे
सकाळपासून आम्ही जवळजवळ बत्तीस किलोमीटर अंतर चाललेलो आहे. नर्मदे हर. आणि रस्त्याने मिळणारा प्रत्येक माणूस नर्मदे हर केल्याशिवाय जात नाही. नर्मदे हर, नर्मदे हर. रस्त्यामध्ये काही लोकल लोक सगळ्या परिक्रमासींना दुपारची चहा देत आहेत. सगळे दमून आलेले आहेत, तीस तीस बत्तीस बत्तीस किलोमीटर चाललेले आहेत आणि त्यानंतरही मिळाली चहा खूप महत्त्वाची, खूप छान सावली दिलेली आणि सगळे मस्त चहा घेतात. नर्मदे हर. खरी माझ्या बालपणातच सगळे नागडे नाहणारी पोरं आहेत.
मला बाहेर तर पळाले, खूप मजा करतात. नर्मदे हर. हीच खरी मजा आहे. अरे पळाला. नर्मदे हर. खराब पाणी पण मजा करतात. नर्मदे हर. कासवा नावाचं गाव लागलेलं आहे आता आणि काही परिक्रमा इथं मुक्कामी राहून काही पुढे केवट आश्रम या ठिकाणी जातील. इथं मला एक वेगळं तोरण पाहायला मिळालं. हे पहा, याच्याविषयी कोणाला काही माहिती असेल तर नक्की आपण कमेंटमध्ये लिहा. नर्मदे हर. हर. आता आम्ही केवट आश्रम इथं आलेलो आहे. हे आश्रम आहे सगळं आणि मैयाचा अगदी किनाऱ्यावर हे आश्रम आहे. पूर्ण इथं इथपर्यंत तसं समुद्र तटच आहे. आम्ही जरी चाळीस किलोमीटर आज चाललेलो असलो तरी आपल्याला मी सांगू इच्छितो की चाळीस किलोमीटर पुढे सुद्धा समुद्रच आहे. नर्मदे हर. इथं पण पिण्याचं पाणी हे वेगळं घ्यावं लागतं. हे नर्मदा मैया आहे आणि त्या बाजूने पण नर्मदा मैया एक बेट झाले पाहिजे मध्ये. ते हा ही जरी नर्मदा मैया असली तरी सगळं पाणी समुद्राचं आहे. लांबपर्यंत आपल्याला पात्र दिसतं, परंतु सगळं हे पात्र नर्मदा मैयाचं आहे, परंतु पाणी समुद्राचं आलेलं आहे. कारण भरती ओटी चालू असते आणि आता ओटी आहे, भरती आल्यानंतर आणखी पाणी आतमध्ये जात असतं. नर्मदे हर. आणि इथं खूप मोठ्या प्रमाणावर मासेमारीच्या मोठ्या बोटी लावलेल्या आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. आणि आम्ही तो दिसतोय वरती त्या आश्रमामध्ये राहिला. नर्मदे हर. आज संपूर्ण चाळीस किलोमीटर चालणं झालं. खरं तर चाळीस किलोमीटर चालणं झालं हे सांगणं असं भूषणावह नाही, कारण आपण एका दिवसामध्ये एवढं चाललं नाही पाहिजे. जर परिक्रमा तुम्हाला तीन साडेतीन महिने चालायचे तर एवढं चाललं नाही पाहिजे, परंतु मध्ये आम्हाला पर्याय नसल्यामुळं आम्ही चाललो. मी सर्वांना विनंती करतो, जर आपण नर्मदा परिक्रमा करत असाल तर खूप जास्त चालायची गरज नाही. थोडं तीसपर्यंत आपण ॲव्हरेज चालू शकतो, परंतु आज आमचं थोडं जास्त चालणं झालं. नर्मदे हर. आणि आजचा दिवस आपण इथंच समाप्त करत आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा.
नर्मदे हर.
नमो नर्मदे.